रंगाची उधळण आणि उत्सवाचा सण म्हणून होळी साजरी केली जाते, पण पुण्यात या रंगाचा बेरंग झाला. होळीचं निमित्त करून महिलांवर, वाहनधारकांवर, नागरिकांवर जबरदस्तीनं रंग फेकणाऱ्या तब्बल चौऱ्याऐंशी जणांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. होळीच्या दिवशी हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले होते. त्यानुसार कारवाई करत चौऱ्याऐंशी जणांना ताब्यात घेण्यात आलंय. सार्वजनिक ठिकाणी रंगाचा बेरंग होऊ नये म्हणून पुणे पोलिसांकडून विशेष पथक नेमण्यात आली होती. आज दिवसभर पुण्यात ही कारवाई करण्यात आली आहे.
पोलीस ऍक्ट अडुसष्ट प्रमाणे ह्या मुलांना डिटेन केलेलं आहे. त्यांना योग्य ती समज आम्ही देत आहोत. रंग खेळावा, परंतु त्याचा इतर नागरिकांवर वाईट परिणाम नाही झाला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.